चालू घडामोडी IMP प्रश्न. प्रश्न पहिला, Paris Olympics 2024साठी भारतीय दलाचे शेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, गगन नारंग. मेरी कोम यांच्या जागी नियुक्ती झाली. प्रश्न दुसरा, घर घर सोलर टाटा पॉवर के संग ही मोहीम टाटा पॉवर लिमिटेडने उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरात सुरू केली आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, वाराणसी. प्रश्न तिसरा, नुकताच फलोत्पादन श्रेणीतील सर्वोत्कृष्ट राज्याचा कृषी नेतृत्व पुरस्कार 2024 कोणत्या राज्याला मिळाला आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, नागालँड. प्रश्न चौथा, भारत सरकारने परी अर्थात पब्लिक आर्ट ऑफ इंडिया हा प्रकल्प कोठे सुरू केला आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. प्रश्न पाचवा, जागतिक मलाला दिन खालीलपैकी कधी साजरा करण्यात येत असतो? या प्रश्नाचे उत्तर आपण कॉमेंट करून अवश्य सांगा. आजचे प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.